पन्हाळा तालुक्यातील पश्चिम भागातील मात्र करवीर विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असणाऱ्या कळे जिल्हा परिषद मतदारसंघात नरके, कोरे आणि PN Patil या गटांमध्येच राजकीय शर्यत सुरू असते. त्यामुळं प्रत्येक निवडणुकीत या ठिकाणी या तिन्ही गटातच लढती पाहावयास मिळतात. त्यामुळं यावेळीही तिरंगी लढतीची शक्यता वर्तवण्यात येते. पन्हाळा तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीची रेलचेल सुरू झाली आहे. जिल्हा परिषद मतदारसंघात नरके, कोरे आणि PN Patil या गटांमध्येच राजकीय शर्यत सुरू असते. त्यामुळं प्रत्येक निवडणुकीत या ठिकाणी या तिन्ही गटातच लढती पाहावयास मिळतात. या मतदारसंघानं नेहमीच आमदार चंद्रदीप नरके यांना आघाडी दिल्यानं कळे मतदारसंघ म्हणजे नरके गटाचा एक प्रकारे बालेकिल्लाच. मागील जिल्हा परिषद निवडणुकीत सर्वसाधारण पुरुष आरक्षण असल्यानं उमेदवार निवडीपर्यंत नेत्यांना डोकेदुखी झाली. त्यातच ऐनवेळी PN Patil अर्थात काँग्रेसकडून संदीप नरके यांनीच रिंगणात उडी घेतल्यानं निवडणूक रंगतदार झाली. परंतु या ठिकाणी चंद्रदीप नरके यांनी ऐनवेळी PN Patil गटातून आपल्या गटात उडी घेतलेल्या सर्जेराव पाटील यांना मैदानात उतरवलं. साहजिकच यामुळं निष्ठावंत असलेले विलास पाटील यांनी उमेदवारी डावलल्यानं आमदार नरके यांना रामराम ठोकत PN Patil गटात सामील झाले. त्यात जनसुराज्याची असलेली ताकद यामुळं या ठिकाणी कोरे यांनी युवराज बेलेकर यांना संधी दिली. त्यामुळं इथं कोण बाजी मारणार हे सांगणं कठीण बनलं होतं. अखेर या ठिकाणी सर्जेराव पाटील विजयी झाले. पण असं असलं तरी जनसुराज्याच्या युवराज बेलेकरांनी 2 नंबरची मते घेत चांगलीच फाईट दिली. PN Patil गटाचे संदीप नरके तिसऱ्या क्रमांकावर गेले. कळे जिल्हा परिषद मतदारसंघ विनय कोरे यांच्या शाहूवाडी पन्हाळ्यात असता तर मात्र इथलं चित्र वेगळं असतं अशी चर्चा रंगली होती. दरम्यान सध्या या ठिकाणी PN Patil यांच्या निधनानंतर त्यांचा मुलगा राहुल पाटील यांनी त्यांच्या गटाची धुरा सांभाळली आहे. त्यांनीही या भागात विधानसभेला चांगलं मतदान घेतलंय. तर राज्य पातळीवर महायुतीत समाविष्ट असताना देखील संताजी घोरपडे यांना आमदार विनय कोरे यांनी उमेदवारी दिल्यानं जिल्हा परिषद निवडणुकीत देखील या तिन्ही गटातच काटाजोड लढतीची दाट शक्यता आहे. कळे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये स्थानिक पातळीवर जनसुराज्य आणि PN Patil गट एकत्रित काम करतात. त्याचा प्रत्यय 2019च्या विधानसभा निवडणुकीत आला. यावेळी जनसुराज्याचा उमेदवार नसल्यानं त्या गटाचे मतदान हे PN Patil यांच्या पारड्यात पडलं. इथं नेहमीच जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्षानं 2 नंबरची मते घेतलीत. त्यामुळं यावेळी PN Patil आणि कोरे गटाची युती झाल्या. नरके गटाला धक्का बसणार की नरके आपला गट शाबूत ठेवणार हे निवडणुकीनंतरच स्पष्ट होणार आहे.